तर बघा काय बातमी आहे. जिल्ह्यात कंत्राटी शिक्षक भरती करा, सावंतवाडी धनगर समाजोन्नती मंडळाची मागणी. सिंधुदुर्गातील कंत्राटी शिक्षक भरती आयुक्तांच्या शिक्षण मार्गदर्शनात अटकली आहे. लगतच्या रत्नागिरी जिल्ह्यात शासन निर्णयानुसार 500हून अधिक उमेदवारांची भरती झाली असताना सिंधुदुर्गच्या जिल्हा प्रशासनाला मार्गदर्शनाची गरज काय, असा प्रश्न उपस्थित करत सावंतवाडी तालुका धनगर समाजोन्नती मंडळाने कंत्राटी शिक्षक भरती तातडीने करा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारू, असा इशारा मंडळाने आज दिला. याबाबत जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना निवेदन दिले. सावंतवाडी तालुका धनगर समाजोन्नती मंडळीचे अध्यक्ष नवल गावंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जिल्ह्यातील डीएड बेरोजगार संघर्ष समितीच्या अथक प्रयत्नानंतर शासनाने 7 ऑक्टोबर 2024ला कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय घेतला. रत्नागिरी जिल्ह्यात 500हून अधिक उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती दिल्या. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषद प्रशासनाने या शासन निर्णयाची अंमलबजावणी अद्याप केली नाही. रत्नागिरी जिल्ह्यात अन्य जिल्ह्यात शासन निर्णयानुसार कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली असताना सिंधुदुर्गच्या प्रशासनाला मार्गदर्शक गरज का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर याबाबत गांभीर्याने लक्ष देऊन शिक्षक भरती प्रक्रिया तात्काळ करावी. ही भरती प्रक्रिया न झाल्यास आणि स्थानिक डीएड बेरोजगार अन्याय झाल्यास आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा निवेदनावर दिला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.